मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे C K goat farm YouTube चॅनलमध्ये. हे जे तुम्हाला औषध दिसतं तर ते हे औषध आहे NUROKIND-PLUS वेट. तर हे औषध आपण शेळ्यांना कधी द्यायला पाहिजे, ह्याचं प्रमाण काय आहे, हे हे औषध दिल्यानंतर शेळ्यामध्ये कोणकोणते फायदे आपल्याला मिळतात आणि ह्या औषधाची किंमत काय आहे, ह्याच्याविषयी डीपमध्ये सगळी माहिती बघणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या शेजारी असलेल्या घंटीवरती क्लिक करा, जेणेकरून आपण जो शेळी पालनाचे रिलेटेड व्हिडिओ बनवेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओ बघता येईल. तर मित्रांनो, NUROKIND-PLUS औषधाविषयी माहिती बघण्याआधी मला थोडंसं तुम्हाला सांगायचं आहे. तर आपण शेळ्यांच्या खरेदी विक्रीचं एक ऍप्लिकेशन तयार केलेलं आहे. सेम ओलेक्स काम करतं तशा टाईपमध्येच आपलं ऍप्लिकेशन आहे. प्राण्याचा फोटो काढायचा आणि त्या ऍप्लिकेशनवरती फोटो अपलोड करताना थोडीशी माहिती टाकली, म्हणजे वजन, किंमत, जात आणि आपली थोडी बेसिक ऍड्रेस वगैरे फोन नंबर टाकला तर तो जो व्हिडिओ आहे ऑल इंडियामध्ये सगळ्या लोकांना दिसणार आहे. आपण हे जे ऍप्लिकेशन आहे सात भाषांमध्ये काम करतोय. म्हणजे खरेदी विक्री जो जो प्रश्न शेळी पालन व्यवसायामध्ये अडचण अडचण येते, म्हणजे आपल्याला कस्टमर मिळत नाहीत, जसं की नवीन शेतकरी आहेत त्यांना कस्टमर मिळत नाही, किंवा जरी जुने शेतकरी असतील ते सोशल मीडियाची यूज करत नसतील तर त्यांना कस्टमर भेटत नाही, त्यामुळे कमी पैशामध्ये त्यांना ही विक्री करावी लागते. त्याच्यामध्ये आपण हे जे NUROKIND औषध दिसतंय किंवा अदर जे काही शेळी प्राण्याच्या रिलेटेड जे काही औषध आहेत तर ते औषधही तुम्हाला त्या ऍप्लिकेशनवरती मागवता येणार आहे. आपण त्याच्यामध्ये एवढं आपण पुढे गेलेलो आहे डीपमध्ये. समजा तुम्हाला उदाहरण देतो, आता माझंच घेऊया, तर मी पंढरपूर तालुक्यात पळशी गावात राहतोय आणि मला आता NUROKIND-PLUS हे औषध पाहिजे, तर मी हे NUROKIND-PLUS त्या ऍप्लिकेशनवर जर औषध औषध सर्च केलं, डायरेक्ट तुम्हाला कंपनीद्वारे हे औषध मागवता येते. नाहीतर तुम्हाला तुमच्या आसपास जे तालुक्याच्या मध्ये मेन मेन जे मेडिकल आहेत तर त्या मेडिकलचा तुम्हाला लगे ऍड्रेस येतोय आणि त्या मेडिकल मधला फोन नंबर येतोय. अशा पद्धतीने आपण ते शॉपमध्ये केलेलं आहे. त्याच्यानंतर आपण तेवढे तिथंच थांबलो नाही, तर काय होतं की नवीन शेळी पालक किंवा जे शेळ्यांमधला अनुभव नाही त्या लोकांसाठी आपण काय केलेलं, एक फॅमिली म्हणून एक ऑप्शन घेतलेला आहे. त्याच्यामध्ये तुमच्या काही अडचण असू द्या, आजार, मेडिसिन किंवा समजा NUROKIND हे प्लस औषध आहे, हे कधी द्यायचं किंवा ह्याचं प्रमाण किती आहे हे तुम्ही डायरेक्ट तिथे विचारू शकता. तुम्हाला तातडीनं आपण उपचार देऊ सांगू शकतोय. त्याच्यावरती आपण काय केलेलं आहे, मी पण आहे आणि आपण स्पेशली अनुभवी डॉक्टर आपण त्याच्यावरती तुम्हाला रिप्लाय देण्यासाठी आपण त्याच्यावरती हे केलेलं आहे, तातडीने तुम्हाला रिप्लाय मिळणार आहे. हे ऍप्लिकेशन एक पुढील ते काही दिवसामध्ये तुमच्या सेवेमध्ये हजर होणार आहे. मागील पंधरा वीस दिवसापूर्वीच आपण लॉन्च करणार होतो, पण थोडंसं नेटवर्क प्रॉब्लेम आल्यामुळं, इश्यू आल्यामुळं आपण ते पुढे ढकललेलं आहे. लवकरच तुमच्या सेवेमध्ये ते ऍप्लिकेशन येणार आहे. तर मित्रांनो, हे NUROKIND-PLUS जे तुम्हाला औषध दिसतंय, ह्या NUROKIND-PLUS औषधामध्ये मिकोबालामिन, विटॅमिन्स, मिनरल असे भरपूर घटक आहेत. कोणकोणते घटक आहेत ते आपण बघणार आहे. तर मित्रांनो, ह्या औषधामध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे मिकोबालामिन आहे. तर मिकोबालामिन हे जे हा जो घटक आहे, तर हा घटक कशा म्हणजे काय, तर थोडक्यात म्हणता येईल की व्हिटॅमिन बी ट्वेल्व आहे. तर व्हिटॅमिन बी ट्वेल्व काय काम करतं, आरबीसी म्हणजे रक्त रक्त वाढवण्याचंही काम करतं आणि पॅरालिसिस वरती विट मिकोबालामिन म्हणजे व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे औषध खूप चांगल्या प्रकारे काम करतंय. तर मित्रांनो, ह्या औषधामध्ये व्हिटॅमिन बी सिक्स आहे, झिंक सल्फेट आहे, त्याच्यानंतर अमोनियम सायट्रेट आहेत. तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये कॉपर आहे, मॅग्नीज आहे, सेलेनियम आहे, ह्याच्यामध्ये अल्कोहोल आहे. अशा टाईपमधले भरपूर असे विटॅमिन्स आणि मिनरल्स ह्या औषधामध्ये दिलेलं आहे. आता हे औषध दिले, आता थोडक्यात तुम्हाला सांगतो हे औषध आपण कधी द्यायला पाहिजे. बघा, आपल्याकडची शेळी जी आहे ती लंगडत चालत असते किंवा एक पाय ती टेकतच नसते, थोडासा पाय टेकते आणि लचक लचकल्यासारखी करते, लंगडत चालत असते. तर त्यावेळेस तुम्ही हे NUROKIND-PLUS औषध दिलं तर खूप चांगल्या प्रकारे काम रिझल्ट मिळतोय. त्याच्यानंतर शेळी बसलेली असले बसलेल्या शेळीला उठता येत नाही किंवा उभा जी शेळी आहे, बोकड आहे, तुमच्याकडचे जे पिल्ल आहेत त्यांना बसता येत नाही, तर त्यावेळेस उठ बस करता येत नसेल, हे NUROKIND-PLUS औषध त्याच्यावरती खूप चांगल्या प्रकारे काम करतंय. शेळीमध्ये अशक्तपणा, विकनेस जर जास्त असेल, जसं की आपण बघतोय की तीन चार साडेचार महिन्याची आपली गाभण शेळी असते आणि त्या शेळीला आपण चारा खुराक हा कमी प्रमाणात देतो किंवा निष्काळजीपणा आपल्याकडून होतो, तर त्यावेळेस त्या शेळीमध्ये विकनेस हा जास्त आलेला असतो. तर त्यावेळेस त्या शेळीचा किंवा भाकड शेळीचा विकनेस जर कमी करायचा असेल, हे NUROKIND-PLUS औषध खूप चांगल्या प्रकारे काम करतंय. वजन वाढण्याचंही काम करतंय आणि विटॅमिन्स मिनरलची कमतरताही कमी करण्याचंही काम करतंय. हे जे औषध आहे, थोडक्यात सांगता येईल की पॅरालिसिस म्हणजे लचकणे, नर्वस सिस्टीमचे जे काही प्रॉब्लेम आहेत त्या सगळ्या प्रॉब्लेमवरती हे NUROKIND-PLUS औषध खूप म्हणजे खूप चांगल्या प्रकारे काम करत आहे. म्हणजे लंगडत शेळी असू द्या, पॅरालिसिस झालेला असू द्या, लचकत असू द्या, उठ बस करता येत नाही, हा जो प्रॉब्लेम आहे ह्याच्यावरती NUROKIND-PLUS औषध चांगल्या प्रकारे काम करत आहे. आपण म्हणजे आपल्याकडच्या शेळ्यांना, पिल्लांना वगैरे प्रॉब्लेम म्हणजे आजार पडलेले असतात, त्या आजारातून ती पिल्लं बाहेर निघतात, पण त्या पिल्लांचं वजन वाढ किंवा ताकद किंवा इम्युनिटी किंवा रोगप्रतिकार शक्ती अशी वाढत नाही, अशी मलून विक खराब दिसतात, अशक्त दिसतात. तर त्यावेळेस त्या पिल्लांना, शेळ्यांना हे जे तुम्हाला औषध दिसतं NUROKIND-PLUS, हे जर औषध तुम्ही दिलं खूप जबरदस्त रिझल्ट मिळतोय. थोडक्यात सांगता येईल की पॅरालिसिस किंवा नर्वायकल सिस्टीमचे जे काही आजार आहेत त्या सगळ्या आजारावरती हे NUROKIND-PLUS औषध खूप चांगल्या प्रकारे काम करतंय. आता आपण बघणार आहे ह्या औषधाचं प्रमाण किती असायला पाहिजे. मोठ्या शेळ्यांना, बोकडांना तुम्ही दिवसातून एकदा वीस एम एल हे औषध दिलं तरी काही अडचण नाही आणि लहान पिल्लांना तुम्ही पाच एम एल पासून दहा एम एल पर्यंत हे औषध द्यायला पाहिजे. ह्या औषधाची किंमत किती आहे तर आपण बघणार आहे की पाचशे एम एल ची तुम्हाला बॉटल दिसते, तर पाचशे एम एल ची किंमत आहे दोनशे नव्वद रुपये. ह्याचे तुम्हाला डिस्काउंट मध्येही तुम्हाला हे औषध मिळू शकतं. तर हे जे औषध आहे NUROKIND-PLUS, हे लंगडणे, उठ बस ह्या प्रॉब्लेम म्हणजे नर्वायकल सिस्टीम वरती खूप जबरदस्त काम करत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली NUROKIND-PLUS या औषधाविषयी जरूर कमेंट करून कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.